मित्रांनो, मी आलो आहे गोव्यात, दक्षिण गोव्यातील Chandor इथे, जी इथे पुरातत्व खात्याने एक उत्खनन करून इथे जी साईट आहे, एस्कॅवेटेड साईट आहे, त्या एस्कॅवेटेड साईटला मी भेट द्यायला आलो आहे. माझ्या मागे तुम्हाला दिसत असेल ही साईट आहे. सो चला आता आपण आतमध्ये जाऊन या आर्किओलॉजिकल एस्कॅवेटेड साईटला भेट देऊया. नमस्कार मंडळी, माझी दुर्ग भ्रमंती या माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, मी आलो आहे गोव्यातील Chandor येथे. होय, गोवा. कारण गोवा म्हटलं की लोकांच्या डोळ्यासमोर येते ते इथले बीचेस, पार्टी, कॅसिनो, स्वस्तात मिळणारी दारू, इथे असणाऱ्या भव्य दिव्य चर्चेस आणि इतर जे काही जे गोवा म्हटलं की लोकांच्या डोळ्यासमोर येतं. परंतु या व्यतिरिक्तही गोव्याची एक स्वतःची वेगळी ओळख आहे, एक संस्कृती आणि गोव्याला एक स्वतःचा इतिहास आहे आणि तोच इतिहास मी या व्लॉगमधून तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. मित्रांनो, मी आहे आता Chandor येथे, ज्याला पूर्वीचं नाव चंद्रपूर होतं आणि जी प्राचीन काळी गोव्याची नोन कॅपिटल होती त्यावेळची ही इथली. आणि त्याला चंद्रपूर हे नाव का पडलं, कारण माझ्या या बाजूला तुम्ही पाहत असाल इथे एक भग्ना अवस्थेत असणारा नंदी आहे आणि इथे एक प्राचीन मंदिर होतं चंद्रेश्वर भूतनाथाचं, त्यावरूनच याला चंद्रपूर असं नाव पडलं. सर्वप्रथम इथे कसं यायचं ते मी तुम्हाला सांगतो. गोव्यामध्ये आल्यानंतर तुम्ही मडगावला या. मडगाववरून साधारणपणे 10 किलोमीटर अंतरावरती हे Chandor आहे. पटकन समजायचं इथे यायचं कसं, तर कोटा म्हणून कुठेही इथे तुम्ही विचारलं की कोटा कोट विचारलं तर तुम्हाला कोणी इथे सांगेल इथे जे प्राचीन मंदिर आहे ते. आता जे मंदिर आहे इथलं शंकराचं, चंद्रेश्वर भूतनाथाचं, ते इथेच पुढे एका टेकडीवरती आहे, परंतु त्या काळी ते मंदिर इथे होतं. असं अनेक लोक असे म्हणतात की गोव्याचा इतिहास हा फक्त पोर्तुगीजांच्याच काळापासून चालू होतो, पण ते फार चुकीचं आहे. याबद्दल आता मी तुम्हाला माहिती सांगणार आहे. या गोमंतक भूमीवरती पूर्वी भोजांचं राज्य होतं. त्या संदर्भात काही ताम्रपट इथे मिळाले. गोव्यातील शिरोड्या येथे काही ताम्रपट मिळाले ज्याच्यावरती जमीन दान केल्याचा उल्लेख आहे. यामध्ये येथे चंद्रेश्वर भूतनाथाचं मंदिर अस्तित्वात होतं. तसेच श्रावण महिन्यात जसं आपण श्रावणी सोमवार प्रत्येक श्रावण महिन्यातल्या दर सोमवारी आपण इथे अभिषेक करतो, त्या संदर्भातही इथे दर श्रावणी सोमवारी अभिषेक केल्याचे इथे अभिषेक करतात असा उल्लेख त्या ताम्रपटामध्ये आहे. तसेच जमिनी इथे दान केल्याचा उल्लेख त्या ताम्रपटामध्ये आहे. आणि ही भोजांची राजधानी आहे असा स्पष्ट उल्लेख या ताम्रपटामध्ये आहे. पुढे भोजांनंतर शिलाहार, चालुक्य आणि कदंब ही राजवट या गोव्यावरती होती. कदंबांच्या काळात अय्यप्पा नावाच्या एका राजाने या गोव्यावरती आक्रमण केल्याचाही उल्लेख आहे. कोटा, कोट म्हणजे जसं आपण गडकोट म्हणतो, आपण उत्तर भारतात गेलं तिथे पठाणकोट आहे. कोट म्हणजे बेसिकली फोर्टिफाईड सिटी. ह्या इथे जवळ कुशावती नदी वाहते, तिथे एक संरक्षणात्मक भिंतही आढळून आली आहे. त्यामुळूनच ह्याला कोट असं नाव पडलेलं आहे. तर म्हणूनच की काय आता तुम्ही इथे एक जे चॅपल आहे, एक चर्च आहे तिथे पुढे, तिथेही खाली कोट असा उल्लेख आहे. तर हे नाव कोट हे नाव संस्कृत शब्दाशी निगडीत आहे. तर अशी एक्सकवेटेड साईट आहे इथे. पुढे जसं मुस्लिम राजवट इथे आली, इथे पहिला आक्रमण अल्लाउद्दीन खिलजीच्या राजवटीत मलिक काफूर यांनी केलं आणि त्यावेळी ह्या देवळाचा विध्वंस झाला. पुढे जी बहमनी राजवट आली त्या काळात इथे अनेक लढाया झाल्या आणि या मंदिराचा विध्वंस झाला. त्यावेळी इथली राजधानी जे जुनं गोवा होतं, व्हॅली ऑफ गोवा ज्याला आता आपण म्हणतो, तिथे हलवली, गोवापुरी. परंतु तिथेही आक्रमण झाली, त्यानंतर ती राजधानी पुन्हा इथे Chandor चंद्रपूर इथे हलवण्यात आली. पुढे पोर्तुगीजांच्या काळात धर्मांध पोर्तुगीजांनी इथे अनन्वित अत्याचार केले. अनेक ख्रिश्चन धर्म इथल्या जनतेवरती लादला. साम दाम दंडभेद ही नीती वापरून त्यांनी ख्रिश्चन धर्माचा प्रसार या गोव्यामध्ये केला. अनेक मंदिरं पाडली गेली, त्यात हेही मंदिर पोर्तुगीजांच्या काळात पाडलं गेलं. तर हा आहे इथल्या Chandor उर्फ चंद्रपूर हा इथला इतिहास. आता आपण हे जे मंदिर इथे सापडलं, 1930 साली फादर हेनरी हेरास यांनी इथे उत्खनन केलं आणि त्यांना या इथे हा नंदी सापडला. इथे अनेक मूर्त्याही सापडल्यात ज्या आता छत्रपती शिवाजी महाराज वास्तू संग्रहालयामध्ये जतन करून ठेवल्या आहेत. आपण आता ही जी एक्सकॅव्हेटेड साईट आहे इथले हा नंदी आणि इतर जे काही वास्तू आहेत, भग्नावशेष आहेत, त्याबद्दल आपण माहिती करून घेऊयात. तर मित्रांनो, हा नंदी इथे जेव्हा उत्खनन केलं गेलं तेव्हा हा भव्य नंदी इथे सापडला गेला. या नंदीचं मुख म्हणजे तोंड हे तोडलेलं आहे, त्याचा विध्वंस केलेला आहे. या नंदीवरून आपण कल्पना करू शकतो की त्या काळी हे मंदिर किती भव्य मोठं असावं. तर मित्रांनो, हे नंदी मंडप आहे जिथे हा नंदी आहे. त्या इथनं आपण पुढे आल्यानंतर हा इथे मुखमंडप लागतं. तत्पूर्वी मी इथे दाखवू इच्छितो की इथे बघा, हे जुने दगड आहेत जे त्या काळी ह्याच्यात उत्खननात मिळालेले आहेत आणि हे बाजूचे जे दगड आहेत ते नंतर ASI ने इथं हे केलेलं आहे, बांधकाम थोडं केलेलं आहे. इकडनं पुढे आल्यानंतर हे बघा, हा मुखमंडप आहे इथे या मंदिराचा. आणि या मंडपातून आपण पुढे आल्यानंतर हा इथे सभामंडप लागतो. हा इथे सभामंडप आहे. आणि हे बघा, इथे एक तुम्हाला ह्या इथे पिलर बेस आहेत या मंदिराचे, म्हणजे कधी काळी इथे मोठे पिलर होते. हा सभामंडप तुम्ही पाहू शकतात किती मोठा आहे. हा भव्य असा सभामंडप आहे इथे. इथे बघा, हा इथे एक पिलर बेस आहे, तिथे पिलर बेस आहेत, 1 2 3 4 5 6 7 आणि त्या बाजूला हे 8 ते 9 असे पिलर बेस आहेत इकडे. इथे सभामंडप आहे आणि इथे बघा हे पिलर बेस आहेत या बाजूला. तर हा केवढा मोठा सभामंडप आहे ते बघा, म्हणजे त्यावेळी केवढं मोठं मंदिर असेल याची आपण आताच कल्पना करू शकतो. या सभामंडपापासून पुढे आल्यानंतर हे इथे गर्भगृह आहे. त्याकडे इथे शिवलिंग होतं असणार. आणि हे मी ठामपणे का असं बोलतोय ते आता मी सांगेन तुम्हाला. इथे शिवलिंग होतं आणि ह्या बाजूने इथनं पाठीमागून प्रदक्षिणा मारण्यासाठी ही जागा आहे इकडनं. तर मी आता जसं म्हणालो की इथे शिवलिंग होतं, ते का ठामपणे मी बोलू शकतो, कारण इथे वॉटर चॅनल आहे ज्याला प्रणाल असं म्हणतात. वरती त्या तिथे शिवपिंडीवर अभिषेक केल्यानंतर जे पाणी यायचं ते याच मार्गाने, प्रणाल या मार्गाने बाहेर जायचं, हा जो प्रणाल आहे तिथून. तर त्यावरून आपण इथे कन्फर्म सांगू शकतो की इथे एक शिवपिंड होती असणार आहे इथे. तर ही अशी एक एक्सकॅव्हेटेड साईट आहे. पोर्तुगीजांनी किंवा त्यापूर्वीच्या आक्रमकांनी जरी हे मंदिर डिस्ट्रॉइड केलं तरी त्याचा जो साचा मूळ होता ते डिस्ट्रॉय करू नाही शकले, त्यांनी ते पाडून इथे ठेवलं. तसंच मी आता ज्या इथे उभा आहे ही जागा होती, इथे मूर्त्या सापडल्या आहेत, अनेक देवदेवतांच्या मूर्त्या सापडल्या आहेत. त्यामुळे इथं जसं की एक मुख्य मंदिर असतं आणि त्या मंदिरामध्ये इतर देवींच्या किंवा देवतांच्या मूर्त्या असतात, तर त्यासाठीची ही एक जागा होती असणार त्यावेळेला. तर हे आहे चंद्रपूर Chandor येथील शिवमंदिर चंद्रेश्वर भूतनाथाचं. इथे एक विहीर सुद्धा सापडली आहे मित्रांनो, ते उत्खनन करताना. तसंच मित्रांनो इथे एक मुसळखेळ नावाचा नृत्य प्रकार दरवर्षी इथे केला जातो. इथले स्थानिक लोक जे रोमन कॅथलिक आहेत, जे पूर्वी हिंदू होते परंतु आता ख्रिश्चन आहेत, ते लोक सुद्धा यात सहभागी होतात. ज्याच्यामध्ये ते लोक हिंदू पोशाख म्हणजे जसं की सदरा, लेंगा, डोक्यावर फेटा असं घेऊन नाच करतात.
मुसळखेळ म्हणजे काय, तर त्या काळी जे योद्धे इथल्या लढाईमध्ये कामी आले त्यांच्या स्मरणार्थ त्यांची आठवण ठेवण्यासाठी मुसळखेळ हा नृत्य प्रकार इथे केला जातो. तर ही आहे इथल्या मुसळखेळ या नृत्य प्रकाराबद्दलची असलेली माहिती. तर मित्रांनो, चांदोरमधील हे जी एक्सकवेटेड साईट आहे चंद्रेश्वर भूतनाथ मंदिराची, ती आपण पूर्णपणे पाहिलेली आहे. तर हे असं एका आडवाटेला असलेलं एक ठिकाण आहे दक्षिण गोव्यातील साष्टी तालुक्यात येतं हे. आता पहा ना, आम्ही दोघंच आहोत फक्त इथे, बाकी कोणी आलेलं नाही. कारण गोवा म्हटलं की ऑब्विसली लोकांच्या डोळ्यासमोर येतो तो बीचेस, चर्चेस, दारू, पार्टीज वगैरे. पण ही गोव्याची त्या काळातली एक संस्कृती होती, ते इथे पाहायला कोणी येत नाही. थोडं वाईटही वाटतं, पण काय करणार, कालाय तस्मय नमः असंच बोलू शकतो आपण. तर ही एक्सकवेटेड साईट आपण पाहिलेली आहे. तर व्हिडिओ कसा वाटतोय हे मला माझ्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. माझा चॅनल माझी दुर्ग भ्रमंती लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटू पुढल्या अशा एखाद्या दुर्ग भ्रमंतीमध्ये किंवा एखाद्या ऐतिहासिक ठिकाणी. तोपर्यंत जय शिवराय.